कारण ज्या अर्थाने उद्धव साहेब टीका करतायत, जर आपण पाहिलं या महाराष्ट्रामध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्याच्यानंतर एक्केचाळीस आमदार हे शिंदे साहेबांबरोबर गेले. त्याच्यानंतर त्यांच्यावरती आरोप केले, खोके खोके वगैरे सर्व आरोप केले. जेव्हा तुम्ही तुमच्या पक्षामध्ये जेव्हा तुम्ही होता तर तुमच्या पक्षामध्ये आले, मग तेव्हा पण लोकांनी आरोप केले असते तर चाललं असतं का? म्हणून जे उद्धव साहेब काही ज्या खोट्या बातम्या वर्तमानपत्रामध्ये देत आहेत किंवा मीडियाला देत आहेत ते चुकीचे आरोप करत आहेत. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या पूर्ण समितीने त्यावेळेला ही घटना लिहिली, त्या घटनेमध्ये काही थोडेफार बदल ते संसदेमध्ये होऊ शकतात. पण ज्या अर्थाने हे लोक आज जे प्रचार करतायत की संविधान बदलणार, संविधान संविधान बदलायची कुणाची हिंमत आहे? कुठलाही पक्ष जरी असेल, कुठलाही पक्ष सत्तेवर असेल तरी त्यांना ती हिंमत होत नाही. आणि जो संविधान बदलायचा असेल त्याच्यामध्ये फेरबदल होऊ शकतात काही, ते तर या पण झाले आहेत, इंदिरा गांधीच्या टायमाला झाले, राजीव गांधीच्या टायमाला झालेले आहेत, सर्वांच्या टायमाला झालेले आहेत. त्याच्यामध्ये फक्त थोडंफार घटनात्मक फेरबदल होऊ शकतात. पण मला वाटतं की हे जे आरोप उद्धव साहेब करतायत हे चुकीचे आरोप आहेत, त्यांचे चिरंजीव करतायत ते पण चुकीचं आहे. पहिलं आपल्या घरामध्ये काय शिस्त आहे ते पहिलं बघितलं पाहिजे. आपल्या घरामध्ये किती घडामोडी चुकीच्या झालेल्या आहेत, आपल्याकडून काही चुकीचं अनेक कार्यकर्त्यांना आपण न्याय नाही दिलाय म्हणून आज ते आपला पक्ष सोडून निघून गेले. म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी आज संघर्ष केला, संघर्ष केल्यामुळे आज या महाराष्ट्राला, या जनतेला एक दिशा देण्याचं काम हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब करतात.